अ, नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे अ, बृहन्मुंबई महानगरपालिका एल विभागामध्ये आणि आपल्यासोबत अ, या स्वातंत्र्य दिनानिमित्त बोलण्यासाठी प्रशासकीय अधिकारी पवार साहेब आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया कसं असेल हे, अ, कार्यक्रमाची रूपरेषा. सर, आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आहे, तर अ, आज एल विभागातर्फे काय काय अ, करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
अ, सर्वप्रथम अ, भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतवासियांना माननीय सहाय्यक आयुक्त एल विभागातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अ, गेला आठवडाभर म्हणजे जवळजवळ नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत माननीय सहाय्यक आयुक्त एल विभाग अ, श्री हेर्लेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आणि त्यांच्या आदेशान्वये अ, आम्ही एल विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग हा जो आपण घरोघरी तिरंगा हा जो काही अम, अ, शासनानं जो काही कार्यक्रम अ, राबवण्याचे जो आदेश दिलेले आहेत घर घर तिरंगा, तर आम्ही सर्व अधिकारी वर्ग आणि कर्मचारी अ, कामगार सगळे अगदी झटून हा कार्यक्रम तिरंगा घरी घरी पोचण्याचा, घरोघरी पोचण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि तो आपला भारताचा तिरंगा हा प्रत्येक घरी पोचलेला आहे असं मी अभिमानानं सांगेन.
अच्छा, अ, आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आहे. मागे तुमच्या भाषणामध्ये पण अ, ऐकलं की जे स्वातंत्र्य सैनिक होते अ, त्यांच्याबद्दल काय सांगा?
अ, स्वातंत्र्य सैनिकांबद्दल मी एवढंच सांगेन की आज आपण जे भारतवासी अगदी निर्धास्तपणे अ, ह्या देशामध्ये स्वातंत्र्याचा उपभोग घेतो तो केवळ आणि केवळ त्यांच्याचमुळे, त्यांच्याच बलिदानामुळे की आज ते अ, सीमेवर लढत आहेत. सीमेवरती रात्रंदिवस दुश्मनांशी दोन हात करून ह्या भारत देशाला अखंड कसं ठेवावं याचं जे महत्तम कार्य करत आहेत आणि त्याच्यामुळेच सर्व आम्ही भारतवासीय जे आहोत ते सुखरूप आहोत. म्हणून त्या स्वातंत्र्यवीरांना, त्या शूरवीरांना मी वंदन करतो आणि अ, त्यांना खरंच ह्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, अ, आजची जी वि- युवा पिढी आहे त्यांना आपण काय मार्गदर्शन करा आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त?
अ, खरं सांगायचं म्हणजे की आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झालीत आपल्याला स्वातंत्र्य मिळून. आपल्या भारत देशाने प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तमोत्तम कामगिरी केलेली आहे. आपलं सैन्य दल बघा, आपलं घोड दल बघा, आपलं वायुदल आहे. आपल्याकडे विविध प्रकारच्या ज्या काही टेक्नॉलॉजीज आहेत त्याही आपण इथे अ, सुरू केलेल्या आहेत आणि जगामध्ये भारत देशाला आता अभिमानानं हा भारत देश आहे म्हणून त्याचा गौरव केला जातो. हे सर्व जे काही अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण जी प्रगती केलेली आहे, तर ही प्रगती इथपर्यंतच न थांबता आता याच्यापुढे आपली खरी जबाबदारी आहे की तरुण पिढीवर जबाबदारी आहे की हे स्वातंत्र्य मिळवताना ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्यांच्या बलिदानाचं नेहमी स्मरण करायला हवं. आपल्या तरुण पिढीने नेहमी आपल्या भारतीय अ, स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी खस्ता खाल्लेल्या आहेत, आयुष्याचा होम केलेला आहे, त्यांच्याप्रती नेहमी सद्भावना, कृतज्ञता त्यांनी अ, राखली पाहिजे.
देशासाठी आपलं योगदान आपण सर्वोत्तपरी कसं देऊ, आपापल्या परीने कसं देऊ, ह्याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. केवळ सरहद्दीवर जाऊन लढावं असं नाहीये, पण मला जे संविधानाने जे काही अधिकार दिलेले आहेत, तशी माझी काही कर्तव्य आहेत, ती मी अगदी प्रामाणिकपणे राबवली तर हा जो भारत देश आहे हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा जगात, संपूर्ण जगामध्ये भारत देश हा खूप मोठा देश म्हणून पाहिलं जाईल आणि अभिमानानं आम्हाला मग सांगता येईल की खरंच मी या देशाचा, या भारत देशाचा देशवासी आहे.
खूप खूप धन्यवाद सर. अ, हे होते प्रशासकीय अधिकारी पवार साहेब आणि त्यांनी अ, युवा तरुणांना मार्गदर्शन केलं आहे. जर आपण संविधानिक नियमाने आणि जर ह्या देशाला आपला देश म्हणून जर कर्तव्य केलं आणि निष्ठेने कर्तव्य केलं तर नक्कीच आपला देश महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन विवेक सह मी Vijay Kedar, Marathi network news, L विभाग.